तर विद्यार्थ्यांनी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या सर्व प भरती अंतर्गत आलेले पद जे आहेत विद्यार्थ्यांनो या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे चारशे वीस पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेले आहे. वन फोर नाईनमध्ये हे दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेले लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, त्या कारणास्तव लगेच करून घ्या. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नात विचारलेलं या ठिकाणी असं आहे की कोणते व्हिटॅमिन जखम बरे करण्यास मदत करणारे दिलेल्या पर्यायापैकी आहे सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत vitamin C, vitamin A, vitamin B किंवा ई. तर जखम बरे करणारे व्हिटॅमिन जे आहे या ठिकाणी व्हिटॅमिन सी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा की क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो किंवा आजार होतो ते सांगायचं आहे. जीवनसत्व विचारलेलं की क जीवनसत्वाच्या अभावी मुडदूस, स्कर्वी, गलगंड किंवा मधुमेह. ऑप्शन्स क्रमांक दोन स्कर्वी हा जो आजार आहे क जीवनसत्वाच्या अभावी मुख्यत्वे निर्माण होतो हे लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया की कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्याशी संलग्न आहे. गुजरात राज्याशी संलग्न असलेला कोणता जिल्हा आहे? नंदुरबार, धुळे, नाशिक किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य राहणार आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार हे सर्व जिल्ह्यांची सीमा गुजरात राज्याशी संलग्न असलेली दिसते. प्रश्न चौथा की सर्वात जास्त एक सिंगी गेंडा कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे ते सांगायचं आहे, जे की एक सिंगी गेंड्यासाठी अतिशय स्पेशल असलेले देखील आहे आपण म्हणू शकतो. प्रश्नामध्ये काझीरंगा, ताडोबा, मानस किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. म्हणजेच काय, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान विद्यार्थ्यांनो एक सिंगी गेंडा यासाठी प्रसिद्ध देखील आहे आणि सर्वात जास्त संख्या देखील असलेली लक्षात येते. आता जर पाहिलं की कोणत्या राज्यात आहे हे राष्ट्रीय उद्यान तर आसाम राज्यात येते. आसाम राज्यातील पाहिलं की कोणत्या जिल्ह्यात येते तर जिल्हा जिल्हे दोन आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, एक आहे गोलाघाट आणि दुसरा आहे विद्यार्थ्यांनो नागाव. नागाव या दोन जिल्ह्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना हे दिसते. कव्हर करूया प्रश्न पाचव्या क्रमांकाचा, जो की आहे संसर्गजन्य रोगाचा प्रसार होण्याचे मुख्य कारण किंवा माध्यम कोणते आहे ते सांगायचं आहे. संसर्गजन्य रोग एकाचे दुसऱ्याला होणारे, तर मुख्य माध्यम काय आहे? पाणी, हवा, वरील दोन्ही किंवा परिसर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. हवा तसेच पाणी हे दोन माध्यम मुख्य असतात संसर्गजन्य पसर रोग जो आहे पसरण्यासाठी. पाहूया पुढचा प्रश्न. तर विचारलेलं की ओहम खालीलपैकी कशाचे एकक आहे? ओहम एकक दुधाचे आहे का, विद्युत रोधकाचे आहे का, पाण्याचे, रस्त्याचे? तर ओहम जे आहे विद्युत रोधकाचे एकक असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहे असे. सातव्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की खरोसा लेणी ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, भंडारा, लातूर किंवा या ठिकाणी जालना. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्या समोर योग्य राहणार आहे तीन, म्हणजेच लातूर या जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी स्थित असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. आठव्या प्रश्नात विचारलेलं की बालकाला पोलिओ प्रतिबंधक लस जी आहे कशाद्वारे देतात? पोलिओ पाच वर्षापर्यंत देत असतात ना, तर कशाद्वारे दिली जात असते? सोपा प्रश्न आहे. तोंडाद्वारे, इंजेक्शनद्वारे, हा, हातामध्ये इंजेक्शनद्वारे किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. तोंडाद्वारे पोलिओची लस जी आहे विद्यार्थ्यांनो ती लहान बालकाला दिली जात असते, हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. नवव्या क्रमांकाचा असा आहे, संत तुकारामाची वचने कोणत्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी होते ते विचारलेलं आहे. संत तुकाराम महाराज यांची वचने असं कोणता एक वृत्तपत्र आहे त्याच्या शीर्षस्थानी होते? दर्पण, दिग्दर्शक, केसरी किंवा मूकनायक. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य राहणार आहे. मूकनायक या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी संत तुकाराम महाराज यांची वचने होते. आता वृत्तपत्र आणि मूकनायक हे कधी सुरू झाले किंवा पहिले वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित झाले हे जर कव्हर केलं तर दिवस होता या ठिकाणी एकतीस जानेवारी. एकतीस जानेवारी वर्ष होतं एकोणीसशे वीस. या वर्षी जे आहे मूकनायक वृत्तपत्राची पहिली जी डेट आहे विद्यार्थ्यांनो, ज्या दिवशी प्रकाशित झाला तो, तो दिवस हा आहे. आणि मूकनायक वृत्तपत्र कोणाचे आहे तर सर्वांनाच माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहे. दहाव्या प्रश्नामध्ये विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे कोणत्या नावाने साजरा होत असतो सांगायचा आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांचा मराठी भाषा दिवस, मराठी व्यक्ती दिवस, मराठी गौरव दिवस किंवा मराठी सन्मान दिवस. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक, मराठी भाषा दिवस या नावाने विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा केला जात असतो.
तर आर्थिक परिस्थिती धोक्यामध्ये जर आली तर खालीलपैकी कोणती आणीबाणी लागू केली जाते ते विचारलेलं आहे. आर्थिक परिस्थिती धोक्यात आल्या कारणास्तव आर्थिक आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी, राज्य किंवा वरीलपैकी नाही. तर प्रश्नामध्येच उत्तर आहे. आर्थिक आणीबाणी जर आर्थिक परिस्थिती जर धोक्यात आली, आर्थिक आणीबाणी चालू केली जात असते, लागू केली जात असते. बाराव्या प्रश्नात विनोबा भावे व बाळशास्त्री जांभेकर यांना खालीलपैकी खालीलपैकी कोणती पदवी मिळालेली आहे ते विचारलेलं आहे. विनोबा भावे, बाळशास्त्री जांभेकर, महात्मा पदवी, आचार्य पदवी किंवा पितामह किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी दोन योग्य आहे. आचार्य ही पदवी विनोबा भावे तसेच बाळशास्त्री जांभेकर यांना मिळालेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तेराव्यामध्ये की घटना समितीच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये एकूण किती सदस्य होते घटना समितीच्या? तर सात सदस्य होते का, पाच सदस्य होते का, सहा किंवा आठ सदस्य? तर प्रत्येक अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांनो प्रत्येकी सात सदस्य होते. कोणाच्या? घटना समितीच्या. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदाव्यामध्ये विचारलेलं की महात्मा फुले यांनी डाव्या हाताने कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. डाव्या हाताने स्पेशली लिहिलेला ग्रंथ विचारलेला आहे. शेतकऱ्यांचा आसूड, इशारा, गुलामगिरी किंवा सार्वजनिक सत्यधर्म. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी चार, सार्वजनिक सत्यधर्म हा जो ग्रंथ आहे महात्मा फुले यांनी लिहिलेला आपल्या सर्वांना डाव्या डाव्या हाताने लक्षात येतो. पंधराव्या प्रश्नात भिल्ल, वारली, गोंड, कोरकू ह्या चारही जमाती विचारलेला आहे की कोणत्या पर्वतरांगेतील आहेत ते सांगायचं आहे. जमाती लक्षात घ्या, भिल्ल, वारली, गोंड किंवा कोरकू. तर सातपुडा, बालाघाट, अरवली किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. सातपुडा पर्वतरांगेमध्ये भिल्ल, वारली, गोंड आणि कोरकू ह्या सर्व जमाती असलेल्या दिसतात. सोळावा प्रश्न असा आहे, दक्षिण भारतातील सर्वात मोठे पठार खालीलपैकी कोणते आहे? दक्षिण भारतातील द लडाख पठार आहे का, दक्कन पठार आहे का, मावळ पठार किंवा छोटा नागपूर पठार? तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन. दक्खनचे पठार जे आहे विद्यार्थ्यांनो दक्षिण भारतातील सर्वात मोठे असलेले लक्षात येते. तर प्रश्न आहे या ठिकाणी सतराव्या क्रमांकाचा विचारलेलं की कलम पंचेचाळीस संबंधित खालीलपैकी कोणता पर्याय आहे? कलम पंचेचाळीसशी संबंधित असलेला पर्याय सांगायचा आहे. तर मूलभूत हक्कासंबंधी, मूलभूत कर्तव्य, मोफत व सक्तीचे शिक्षण किंवा धार्मिक स्वातंत्र्य. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, मोफत तसेच सक्तीचे शिक्षण या बाबीशी संबंधित राज्यघटनेतील कलम पंचेचाळीस हे आहे लक्षात येते. अठराव्या प्रश्नामध्ये की गोमती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी, गंगा, ब्रह्मपुत्रा किंवा यमुना. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, म्हणजेच गंगा नदीची गोमती नदी ही एक उपनदी असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न एकोणीसावा की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगराचा साक्षरता दर काय आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगराचा तर सत्तर पॉईंट वीस पर्सेंट, ऐंशी पॉईंट शहाण्णव, पंच्याहत्तर पॉईंट ऐंशी किंवा ऐंशी पॉईंट तीस. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. ऐंशी पॉईंट शहाण्णव पर्सेंट एवढा मुंबई उपनगराचा साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. दोन हजार एकवीसची जनगणना थोडीशी पोस्टपॉन करण्यात आलेली आहे, अजूनही नाही झाली. भारतात स्थापन झालेली सर्वात पहिली महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? भारतामध्ये स्थापन झालेली विद्यार्थ्यांनो, मुंबई, मद्रास, कोलकाता किंवा दिल्ली. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, मद्रास महानगरपालिका ही भारतातील सर्वात पहिली महानगरपालिका अशी आहे जी की स्थापन झालेली आहे. तर एकविसावा प्रश्न असा आहे, कलम तीनशे एकाहत्तर एफ कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कलमला लक्षात घ्या फक्त, तीनशे एकाहत्तर पॉईंट तीनशे एकाहत्तर एफ कलम सिक्कीम, मणिपूर, तेलंगणा किंवा कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक एक सिक्कीम राज्याशी संबंधित असलेली तीनशे एकाहत्तर एफ ही कलम असलेली लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. बावीसाव्या प्रश्नात विचारलेलं की सतराव्या शतकात ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी केंद्र कोणते होते? शतक लक्षात घ्या, सतराव्या शतकात सांगायचं आहे. दिल्ली, मुंबई, कोलकाता किंवा सुरत. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. मुंबई हे व्यापारी केंद्र सतराव्या शतकामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे असलेले आपल्याला दिसते. तेवीसावा प्रश्न, पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी संसदेने कोणती घटना दुरुस्ती केलेली होती किंवा झालेली आहे? काय लागू करण्यासाठी? पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी. तर ऑप्शन्समध्ये दिलेली आहे पंच्याहत्तरवी घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरवी, सत्याहत्तरवी किंवा या ठिकाणी ऐंशीवी घटना दुरुस्ती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी संसदेने केलेली होती. तर चोवीसाव्या प्रश्नामध्ये विचारलेलं की राज्यपाल हा राज्याचा कोणत्या प्रकारचा प्रमुख असतो? राज्यपाल हा व्यक्ती. तर ऑप्शन्समध्ये आहे संविधानिक, वास्तविक, नामधारी किंवा वरीलपैकी नाही. तर राज्याचा संविधानिक प्रमुख म्हणून कोणाला दर्जा मिळालेला आहे? राज्यपाल यांना. घेऊया पुढचा प्रश्न. पंचवीसावा प्रश्न, स्मरणशक्तीवर नियंत्रण ठेवणे हे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे? सिंपलसा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर येत असेल. स्मरणशक्तीवर नियंत्रण कोण ठेवते? मूत्रपिंड, मेंदू, हृदय किंवा यकृत. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, मेंदू हा जो आहे स्मरणशक्तीवर व्यक्तींच्या, सजीवांच्या नियंत्रण ठेवते हे लक्षात येते. सव्वीसावा प्रश्न की सापेक्षतेचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या वैज्ञानिकांनी मांडलेला आहे? सापेक्षतेचा तर Nikola Tesla, Edison, Albert Einstein किंवा कार्ल मार्क्स यांनी. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षतेचा सिद्धांत जो आहे तो मांडलेला लक्षात येतो.
तर हिंदू कोड बिल प्रस्तावाच्या विरोधामध्ये कोणते नेते होते दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं आहे. हिंदू कोड बिल तर वल्लभभाई पटेल, राजेंद्र प्रसाद किंवा या ठिकाणी वरील दोन्ही किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य राहील, राजेंद्र प्रसाद तसेच वल्लभभाई पटेल. हिंदू कोड बिल या प्रस्तावाच्या विरोधामध्ये असलेले हे यांनी असलेले लक्षात येतात. अठ्ठावीसाव्या प्रश्नात विचारलेलं की पुणे करारामुळे कोणासाठी स्वतंत्र मतदारसंघ मान्य करण्यात आलेले होते? पुणे करारामुळे तर ज्यामध्ये एका साईडला होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरीकडे होते विद्यार्थ्यांनो महात्मा गांधी. तर अस्पृश्यांसाठी वैश्य, ब्राह्मण किंवा मुस्लिम, ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी एक. अस्पृश्यांसाठी पुणे करारानुसार स्वतंत्र मतदारसंघ जे आहे ते मान्य झालेले लक्षात येते. तर एकोणतीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या फळांमध्ये एस्कॉर्बिक ॲसिडचा समावेश असतो? ॲसिड लक्षात घ्या, एस्कॉर्बिक ॲसिड विचारलेलं आहे. चिंचेमध्ये असते का, आवळ्यामध्ये, लिंबूमध्ये किंवा आंब्यामध्ये? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, आवळ्यामध्ये एस्कॉर्बिक ॲसिडचा समावेश असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न तिसावा, सर्वात जा सर्वात कमी वनक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते सांगायचं आहे. वनक्षेत्र सर्वात कमी असलेला जिल्हा नांदेड, हिंगोली, लातूर किंवा परभणी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी आपल्यासमोर तीन, लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र असलेले लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना की आपण काय आहे चारशे वीस पेजेसची पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन्स मिळणार आहेत. ब्र सॉरी नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद निघालेले आहेत त्या सर्वांसाठी जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, रिक्वेस्ट आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करून घ्यायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसाल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करणं तेवढेच गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करसाल तर तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्याला पुढची सुपर क्लास तयार करण्यासाठी मिळत असतो. तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.